नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घराची आर्थिक स्थिती जर भक्कम असेल तर त्या कुटुंबात सुख समृद्धी नांदते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहण्यासाठी आपल्या घरामध्ये रोज हे तीन उपाय केल्याने घरामध्ये कायम माता लक्ष्मीचा वास राहतो. त्या कुटुंबावर माता लक्ष्मीची कायम कृपा राहते. त्यांना आयुष्यात कशाची कमी राहत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहण्यासाठी कोणते उपाय आपण आपल्या घरात करावेत? तर पैशासंबंधी नेहमी आपल्याला अडचणींचा सामना करावा लागत असल्यास अशा लोकांनी माता लक्ष्मीची रोज पूजा करणे आवश्यक आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हे तीन उपाय करणे आवश्यक आहे. या उपायाने माता लक्ष्मी प्रसन्न होते व साधकाला आशीर्वाद देते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असे कोणते तीन उपाय आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यातील पहिला उपाय म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावे. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह खूपच शुभ मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक चिन्ह हे शुभ मानले जाते. मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढल्याने माता लक्ष्मीचे घरामध्ये आगमन होते. रोज हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहते. त्याचबरोबर कुटुंबाची देखील आर्थिक स्थिती मजबूत होते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे माता लक्ष्मीचे वास्तव्य तेथेच असते ज्या घरामध्ये स्वच्छता असते. त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ ठेवावे. त्याचबरोबर हेही लक्षात ठेवले पाहिजे की सायंकाळी सूर्यास्तानंतर कधीही घरामध्ये झाडू मारू नये. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिसरा उपाय म्हणजे लक्ष्मी मातेचे आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य राहण्यासाठी रोज सायंकाळच्या वेळेस मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरामध्ये कायम माता लक्ष्मीचा वास राहतो. सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे या वेळेत घरातील वातावरणही शांत ठेवावे. सायंकाळच्या वेळी मुख्य दरवाजावर दिवा लावल्याने कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. घरामध्ये सुख समृद्धीचे आगमन होते. हे तीन उपाय प्रत्येकाने आपल्या घरामध्ये केले पाहिजेत. माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. लक्ष्मीच्या कृपेने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्यांना सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. लक्ष्मी मातेच्या कृपेने सगळ्या कामांमध्ये यश मिळते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी हे तीन उपाय तुम्ही आवर्जून करावे. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.